Soybean हे मराठवाड्यातील प्रमुख पीक. मोठ्या प्रमाणावर शेतकरी सोयाबीनची लागवड करतात. मात्र यंदा पाऊस आणि पुरानं याच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या सर्व आशा आकांक्षांचा चिखल झालाय. Parbhani च्या Jintur तालुक्यामधल्या Warna येथील Pradeep ambore यांनी आपल्या 10 एकरामध्ये सोयाबीनचं पीक घेतलं होतं. पहिल्यांदा पाऊस नसल्यानं सोयाबीन उगवलं नाही. पुन्हा कर्ज काढून दुसऱ्यांदा सोयाबीनची लागवड केली. मात्र सतत पडलेला पाऊस आणि करपला नदीला आलेल्या पुरामुळे शेंगा लागलेल्या आणि काही दिवस काढणीला आलेल्या सोयाबीनमध्ये गुडघाभर चिखल झालाय.
सरकारकडे आमची एकच मागणी आहे की हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये तरी द्यावं. त्याची पुन्हा हेक्टरी देऊन देऊन किती देणार आहेत ते? 2 हेक्टर त्यांनी मर्यादा ठेवली 2 हेक्टरची. आता आमचं 4 हेक्टर रान आहे, त्या 2 हेक्टरमध्ये काय होणार आहे आमचं? आम्हाला खर्च किती आला? कमीत कमी 20,000, 20 ते 25,000 रुपये एकरी पेरायला खर्च आला. ही पुन्हा दोबार पेरणी केलेली साहेब.
मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. यानंतर सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. मात्र अद्यापर्यंत नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली नाहीये.